संत कवी श्रीदासगण महाराज विरचित श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय बारावा श्री गणेशायन महा हे गणाधीश गणपती विमल कीर्ती माझ्या हृदय ग्रंथ वसती ग्रंथकशासने हा तू ज्ञान दाता तू भक्त मनोरथ पुरविता विघ्न नगाते संहारिता तूच एक गणराया तू, तू साक्षात चिंतामणी चिंतिलेले देशी गजाणी आपुल्या भक्त लागूनी ऐसे पुराणे म्हणतात माझ्या मनीची अवघी चिंता तया लयास न्यायी एकदंता लंबोदरा पार्वती सुता भालचंद्रा सिंदुरा रे असो बच्चूलाल अग्रवाला होता एक अकोल्याला धनकनक संपन्न भला मनाचा ही उदाहरण जो त्याने हकीकत कारण द्यायची म्हणजे लक्ष्मणपंत घुड्याची कर्णोपकरणी ऐकली साची तेने सासंक जाहला ते खरे खोटे पाहण्यास विचार करी चित्तास तो एके समयास महाराज आल्या अकोल्याला येऊन बच्चूलाला घरी बैसते झाले ओट्यावरी हो की गजानन साक्षात्कारी भक्त आपूला जाणून बच्चूलाला आनंद झाला तो समर्थासी ऐसे बदला आज गुरुराया वाटते मला आपली पूजा करावी ऐसे ऐकता भाषणं समर्थ तुकविली मान जे साक्षात असे चिन्ह श्रोते संमती दिल्याचे बच्चूलालाने तयारी तात्काळ केली ओट्यावरी हो षोडसोपचारधारी पूजन त्याने आरंभिले प्रथमता घातले मंगल स्नानं नानाविध नाना ओटणी लावून मग करविले परिधान वस्त्र पितांबर जरीचा शाल जोडी अंगावरी बहुमोल घातली काश्मीरी एक जरीचा रुमाल शिरी अब्रेसमी आणुनी बांधिला गोप घात तिला गळ्यात सलकळी ती हातात घरांच्या दाही बोटात मुद्रिका घातल्या नानापरी बहुमोल वाम वामकरी घातली पोची रत्नजळीत कंठ्याची कंठी शोभा विशेष जिलेबी रागव दास पेडे नैवेद्यास ठेविले पुळे त्रयोदश गुणी ठेविले विळे एके लहान तबकात अष्टगंध अर्घजा अत्तर सुवासिक लाविले फार त्याने अवघ्या अंगभर गुलाब पाणी शिंपडिले एका सुवर्णाच्या ताटी ठेवी दक्षिणा ठेवली शेवटी ती होती फार मोठी रुपये दोन मोहर रुपये होन मोहरांची बेरीज करता दहा हजार येईल ती साचार ऐशी दक्षिणा होती थोर किती वर्णन करू तिचे श्रीफळ पुढे ठेवून विनय केले भाषण महाराज माझी इच्छिमन राम मंदिर बांधावया या माझ्या ओट्यावरी अडचण होतसे भारी मंडप तो घातला जरी उत्सवासी गुरुराया त्या माझ्या मनोरथा पूर्ण करी ज्ञानवंता ऐसे म्हणून ठेविला माथा अनन्य भावे पायावरी त्यावरी साधू गजाननं देते झाले आशीर्वचन श्री जानकी जीवन तुझ्या करीला पूर्ण हेतू असो आज तू हे काय केले मला पोळ्याचा बैल बनविले हे अलंकार घालून भले त्याचे काय कारण मी न बैल पोळ्याचा अथवा घोडा दसऱ्याचा मला या दागदागिन्यांचा काय सांग उपयोग अरे हे अवघे विष मला नको त्यांचा स्पर्श या नसत्या त्या माझ्या मागे लावू नको अथवा तू मोठा श्रीमान हे दाखवा या कारण केलंस का हे प्रदर्शन सांग मसी बच्चूला जे आवडे जयासी तेच द्यावे तयासी मी वेडा पिसा संन्यासी नागवा फिरतो गावभर हे अवघे तुझे तुला लख लाभ असो बच्चूला आला તુમ્મા પ્રાપંચી કાલા દ્રવ્યા ની જરૂર માજમાન ભીમા તટી ઉભા વિટેસી જગજેઠી તો કાય માજ્યા એ વૈભવદાય તૈયાર નસે એસે મનુન કાઢી લે દાગીને અંગા વરચે ભલે ચહુ બાજુ પેકીયે વસ્ત્રાંચ તિચગતિ દોન પેઢે ખાવાનું નિગણ ગેલે ગજાન આ પ્રકાર અવલોક કે શોક અપોલ્યા બહુતની ત્યાં કાંઈ કારણ કે લોક હાજર હોતે સાચે આપુલે વાચે અભાગી આમુચા લક્ષ્મણ त्याने बच्चू परी पूजन केले आपल्या घरी परी कचऱ्याला अंतरी मोहधनाचा ज धरून वरघडीचे भाषण केले विनय दाखवणं एका समर्थकारण समजणं अशक्य आहे हो जेवी पूजा दांबिकांची शब्दमयी असते साची पूर्तता महावसराची होते त्यांची अक्षने अक्षतेने शर्कराखंड खाद्यानी ऐसे या वदनी दाणा आणोनी ठेवी पुढे भुईमुगाचा अशा दांबिक पूजनाचे फलही त्याच स्वरूपाचे वाटोळे लक्ष्मणाचे याच कृतीने झाले हो हा बच्चूलाल धन्य धन्य जैसे केले भाषण तैसेच ठेवले वर्तन जवाहून न आगळे आता याचा वैभवाला ओहट ना हा ना शब्द उरला संत कृपा झाली त्या जा जाला, तो सुखीच राहत असे बच्चूलालांनी तपास केला अवघ्या आपोल्यास परी न लागला तांगत्यास समर्थांचा कोटेही असो एक पितांबर नावाचा शिष्य शिंपी जातीचा जा, होता गजानन महाराजांच्या शेगावी मठामध्ये त्याने सेवा बहुत केली तपश्चर्या पळा आली एके दिनियाशी झाली गोष्ट ऐका मठात फाटके तुटके धोतर नेसला होता पितांबर ते पाहून गुरुवर ऐशादिती बोलले अरे तुझे नाव पितांबर नेसण्या ना न धडके धोतर डुंगणास पाहती नर ते तरी वेड्या नाव म्हणे सोनूबाई हाती कथला चाही वाळा नाही नाव पाहता गंगाबाई आणि तडपडले ताणेने तशांतलाच प्रकार आहे तुझा साचार हे फाटके दोतर होते उपयोगी तेच नेसून बैसशी ढोंगण जगाला दहावीसी हा गे दुपेटा देतो तुसी, नेसा नेसावया कारणे तो न करिता अनमान राहे बाळा नेसून यासी नको सोडू जाण कोणी काही केले तरी पितांबर दुपेटा नेसला हे असह्य झाले इतराला भाऊच घात की भावाला होतो स्वार्थ दृष्टींनी तो, तो वेडा वाकडा प्रकार कशास बोलू साचार गटाराचे उघडिताद्वार घाण मात्र सुटते हो श्री गजानन स्वामी प्रत शिष्य होते असंख्यात परी अधिकारी दोन्ही हातांच्या बोटा इतके पहा स्रोते कांतारी वृक्ष असती नाना परी त्यातून क्वचित कोटे तरी नजरेस पडती चंदन तरू त्या परीच होते येथे त्यांच्या शिष्यमंडळी ते काही शिष्य ते तोचू लागले निरर्थक हेच का तुझे शिष्यपण वस्त्र करिशी परिधान जे का समर्थाकारण वयाचा उपयोगी तुझी भक्ती कळून आली तू खुशाल चंद असशी मुळी तू राहू नको ये स्थळी अपमान करण्यासद्गुरूंचा ते, ते पितांबर म्हणाला मी न गुरुचा अपमान केला उलट मान ठेवीला आज्ञा ऐक आज्ञा ऐकून तयांची वस्त्र हे मजे त्यांनी दिले नेसावया सांगितले तेच मी हो परिधान केले ही का झाली अवज्ञा ऐशी भवती न भवती झाली शिष्यात तेड माजली ती मिटवा मिटवावया माव केली ऐशा रीती गजानने पितांबरास म्हणती गुरुवर तू येथून जावे दूर जाणते मूल झाल्यावर आई त्याला दूर ठेवी माझी कृपा आहे करी हे पितांबरा तुझवरी जा हिंडून भूमीवरी वदनताशी रात तारावे डोळ्यात आसवे आणून करून या साष्टांग मन मागे पाहे फिरफिरून पीर सोडून जाता मठासी आला कोंडोलीशी बसला वनाता आंब्यापासी चिंतन चालले मानसी निज गुरुचे सर्वदा तेथे होता रात्रभर उदया येता दिनकर जाऊन बसला झाडावर मुंगळ्याची या त्रासाने अवघ्या आम्र वृक्षावरी मुंग्या मुंगळे होते भारी ता लहान तोर पांद्यावरी आला पितांबर जाऊन स्थान स्थानतयाशी बसण्या जाणार हेच कृत्य गुराख्यांना कौतुकास्पद वाटले ते म्हणाले आपापसात हा माकडा परिकार फिरत या वृक्षावरी सत्य हे काही कळेना लहान सान फांदीला निर्भयपणे फिरून आला परी नाही खाली पडला हेच आहे आश्चर्य दुसरा म्हणाला यात काही आश्चर्य वाटण्याजोगे नाही गजाननाच्या शिष्या ठाही ऐसे सामर्थ्य असते रे यावरून हा त्यांचा शिष्य असावा खचित साचा चला हा येत आल्याचा वृत्तांत सांगू गावात गोपमुखे वृत्त कळले कोंडोलीचे लोक आले आम्रवृक्षापाशी भले कोण आले ते पाहावया म्हणाले पौरवासी नर हा डोंगी असावा साचार बळेच करत वेडेचार गजाननाच्या शिष्यापरी शिष्य गजानन महाराजांचा भास्कर पाटील होता साचा झाला नुकताचा अंत त्याचा अडगाव नाम्य ग्रामात समर्थांचे शिष्य येथे येथे येतील कशास बळे करण्या उपवास सोडून बरती पेड्याला पुसून एकदा त्या यास पहावे तो काय म्हणतो ते ऐकावे मग खरे कोटे ठरवावे उगीच तर्क नाही बरा एक मनुष्य पुढे झाला पितांबराशी पुसू लागला तू कोण कोटील कशाचा आला गुरु तुझा कोण असे पितांबर बोले त्यावर मी शेगावचा राहणारं मी शिंपी पितांबर शिष्य गजानन स्वामींचा त्यांची आज्ञा मज लागून करण्या झाली पर्यटन म्हणून येथे येऊन वृक्षापाशी बैसलो तो आंब्याच्या मुळाशी मुंगळे होते बवशी म्हणून बैसलो पांदिशी वृक्षावरी जाऊन ऐसे ऐकतात तद्भासणं लोक कोपले दारून अरे मोठ्याचे नाव सांगून चेष्टा ऐशा करू नको काय म्हणे मी राजाची राणी आवडती आहे साची कळगी भरण्या पोटाची आले मजुरी करावया देशमुख त्या गावीचा श्यामराव नामेसाचा तो बोलला ऐ शिवाचा अरे सोंगाड्या ऐक हे स्वामी समर्थ गजानन प्रत्यक्ष आहे भगवान त्यांचे नाव सांगून भट्टा त्यांना लावू नको अरे वेड्या एका काळी त्यांनी ऐशी कृती केली ऋतु नसता आणवली फळे आमर वृक्षाला त्यांनी फळे आणवली तू नुसती पाने आण भली तरी या स्थळी तुझी न दळगत लागेल हा बळीरामा पाटीला पाटील पाटलाचा वृक्ष भटलेला आंब्याचा तो पूर्णयुक्त करी साचा आमच्या देखत ये काळी ऐसे न जरी करशील तरी मार खाशील खरा असल्यास होशील वंदे आम्हाणे का की शिष्य सद्गुरूंचे काही अंशी निगती साचे बापा त्यांच्याच तोडीचे हा आहे न्याय जगी नको करू उशीर हा आंबा करी हिरवागार हे ऐकता पितांबर गेला असे घाबरून बोलला ऐसे नाडू नका माझी सारी कथा ऐका एका खाणीत निगती देखा हिरे आणि गारा हो तैसाचं मी गार परी गजानन शिष्या भीतरी बोलवलं नाही वैखरी येत किंचित खोटे हो गारे वरुणा खाणीस नाही येत जगी दोष मी गुरुच्या नावास तोरुन कैसे ठेवावे श्यामराव म्हणे त्यावर नको करू चर चर संकट शिष्यास पडतात थोर ते दावा करीती सद्गुरूंचा मग तो शिष्य त्यांच्या जरी नसला कृतीने अधिकारी तरी सद्गुरूंचा प्रभाव करी साह्य त्या आपल्या शिष्यास ऐसी झाली आडविहीर पितांबराशी साचार झाला बिचारा चिंता तुर काही न तयासी त्या वटलेल्या झाडापाशी मिळाल्या अवघे पौरवासी काय होते ते पहावयासी मुले बायका समवेत निरुपाय होऊन अखेर पितांबराने जोडिले कर स्तवन मांडिले अपार आपुल्या सद्गुरूरायांचे हे स्वामी समर्थ गजानना ज्ञानांबरीच्या नारायणा पदनताच्या रक्षणा धाव आता ये काळी माझ्यामुळे दोष तुला येऊ पाहतो भक्त पाला आपल्या ब्रिदासाठी पाला आणि वाम्र वृक्षाशी माझी भिस्त तुझ्यावरी पाव साते लवकरी ना तरी आली पाळी करी मजला येते मरण्याची प्रल्हाद खरा मरण्याला स्तंभी नरहरी प्रगटला जनी चढविता सुळ सुळाला त्याचे पाणी जहारे जनीचा भार देवावर माझ्या आई तुझवर संत देवात अंतर मुळीच नाही राहिले देवतेची असती संत संत तेची देव देवसाक्षात मला लोक म्हणतात शिष्य गजाननाचा माझे काही मह ना महत्व नाही ते अवघे तुझ्या ठाई पुष्पामुळे किंमत येई जगी कारणे तू पुष्प मी आहे सूत तू कस्तुरी मी माती सत्य तुझ्यामुळेच आले येत संकट हे माझ्यावरी आता न माझा अंत पाही गुरुराया धाव घेई या वठलेल्या वृक्षाठाई आणि पडणे कोमल लोकास म्हणे पितांबर करा सद्गुरूंचा नाम गजर जय जय गजानन साधूवर शेगावच्या अवलिया लोक अवघे गजर करती तो पालवी पुटली वृक्षाप्रती जननयनी पाहती त्या अगाध कौतुकाला कोणी म्हणती असेल स्वप्न ते जे पडले आपणा लागून पहा चिमटा घेऊन करांनी चिमटे घेऊन पाहती तो निमाली स्वप्न भ्रांती यावरी कोणी ऐसे म्हणती ही नजरबंदी असेल गारुड्याच्या खेळात वाद्या होती सर्पसत्य खापर्या असून दृष्टीप्रत त्यांचे रुपये दिसते की तोही ब्रह्मनिमाला तोडून पाहता पळणाला फांदी वाटे तत्काळ आला चिक शुभ्रसा बाहेर मग मात्र खात्री झाली वाळल्या रूपचा पालवी फुटली श्री गजानन माऊली खरीच आहे महासंत आता पितांबराविषयी शंका न धरणे मानसी चला घेऊन गावासी हा त्यांचा शिष्य असे याच्या योग्य करून कधीतरी गजानन येथील कोंडोली कारण वासरासाठी गाय जैसी ते अवघ्याशी मानवले पितांबराशी निर्विते नेले ऐसे जेव्हा दिव्य झाले તેવા ભાવ ઉદેલા જૈસા સમર્થાની આપુલા શિષ્ય ડોમ ગાવી પાઠવીલા કલ્યાણનામે કરણ કર્યા જગા છે તૈસે ગુરુવરે શ્રી ગજાનને સાજિરે ઉદેલે હે ભાગ્ય ખરે ત્યાં કોંડોલી ગાવા શ્રોતે અજુપર્ આંબા એ કોંડોલી ઇતરપેક્ષા સંખ્યાત પળેયાલા પિત્બરા ભજની કોંડોલી ગાં લાગલા જાણી જેથે જાઇલ હિરકણી તે મોલ પાવે मठ पितांबराचा कोंडोलीत झाला साचा आणि अंतहितयाचा ते ठाई झाला हो आता इकडे शेगावात महाराज आपुल्या मठात एके दिनी उद्विग्न चित्त या बैसले शिष्य त्यांचे कारण पुसू लागले कर जोडून महाराज आपुले मन का हो अस्थिर जाहले ते महाराज वदले लोकाला आमूच्या कृष्णा पाटील गेला जो चिकन सुपारी आम्हाला रोज आणून देत असे त्याची झाली आठवण राम त्याचा मुलगा लहान आता सुपारी चिकण कोण देतो या ठाई रामथोड झाल्यावर करील माझी चाकरी म्हणून मी या मठांतरी आता ना तयार राहावया ऐसे महाराज बोलता जना लागे लागली चिंता महाराजांच्या विचार दिसत विचार आता दिसत येथून जाण्याचा म्हणून कसेही करून जाऊ न द्यावे त्या कारण चला आपण चरण महाराजांचे वेळा ऐसा विचार मिळून केला मंडळी आली मठाला श्रीपतराव बंकटला आला ताराचंद मारुती मंडळींनी धरिले चरण महाराज आम्हा सोडून तुम्ही आपुले ठिकाण राहण्याचे अन्य करू नये तुमची इच्छा असेल जेत तेथेच राहा शेगावात परिसोडण्याची मनात ग्राम हे आणू नका ते महाराज वाणी निघाली तुमच्या गावात आहे दुफळी मला कोणाची जागा मुळी नको येथे राहा वया जी कोणाची नसेल अशी जागा जरी द्याल तरीच राहणे होईल माझे या शेगावी ऐशी गोष्ट ऐकली तेव्हा मंडळी चिंतावली समर्थांनी आज्ञा केली मोठ्या पेचाची आपणा कोणाच्या जागेत राहण्या तयार नाहीत सरकार यांचा प्रित्यर्थ जागा ती देईल कशी भूषण आपल्या साधूचे सरकारास नाही साचे बंकटलाला बोलावाचे ऐसे संकट घालू नका सरकार धार्मिक कृत्याला जागा देईल हा न उरला भरोसा तो आम्हाला हे राज्य परक्याचे म्हणून आम्हापैकी कोणाची जागा घ्या मागून साची आहे तयारी आमुची ती तुम्हाला द्यावयास समर्थ केले भाषण काय हे तुमचे अज्ञान जमिनीची मालकी पूर्ण आहे सच्चिदानंदाची राजे कित्येक भूमीवरी आजवरी झाले तरी जागा कशाची सरकारी हिचा मालक पांडुरंग व्यवहारदृष्ट्या मालकपण येथे राजा लागून त्याचे नाही भूषण तुम्ही प्रयत्न करा जागा मिळेल प्रयत्न करिता पुढे नका बोलू आता हरिपाटलाच्या हाता यश येईल संशय हरिपाटलाकडे आली मंडळी ती अवघी बली त्याच्या सल्ल्याने मागितली आ जागा अर्ज करून बुलडाण्याचा स सर्वाधिकारी साहेब होता नामेकरी त्याने एक एकर जागा खरी अर्जावरून दिली असे आणि ऐसे, ऐसे म्हणाला तुम्ही दोन एकरास्तव अर्ज केला तरी मी तूर्त तुम्हाला एक एकर देत असे तुम्ही एक वर्षात जागा केल्या व्यवस्थित तुमचा मी पुरविना हे त, जागा आणि देऊन या तो ठराव सरकारचा आहे दप्तरी नमोदसाचा समर्थाचा वाणीचा प्रभाव खचित लोकोत्तर मग पाटील बंकटलाला निगते झाले वर्गणीला द्रव्यनिधी क्षणात जमला आणि काम झाले सुरू या पुढील अवघे वृत्त येईल पुढेल्या अध्यायात सत्पुरुषाच्या पुरविण्यात हे तर देवर आहे तत्पर सदा विठू पाटील डोंगर गावचा लक्ष्मण पाटील वाडे गावचा जगू शेगावचा हे गावचा हे पुढारी पुढारी वर्गणीचे श्रीदासगणुविरचित श्री हा श्री गजानन नामे ग्रंथ ऐकास्रोते सवचित निजकल्याणभ गजानन विजय श्रीगजानन विजयग्रंथ द्वादशॉध्याय समाप